सस्नेह जय जिजाऊ सर्वांना. मी सौ वर्षा संजय खटके पाटील, चिपळूण जिजाऊ ब्रिगेड शहर अध्यक्ष. आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस. सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आपण संविधान उद्देशिकाविषयी थोडक्यात माझ्या शब्दात मी माहिती सांगणार आहे. संविधान हा आपल्या सर्व भारतीयांचा आत्मसन्मान आहे. संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता व सामाजिक न्याय मूल्यांचे आणि संविधानातील तत्त्वांचे जतन करण्यासाठी आपण सर्व भारतीय नागरिक म्हणून कटिबद्ध राहिले पाहिजे. ही सर्व उद्देशिका एकाच वाक्यात लिहिली आहे. संविधानातील माहिती. संविधान थोडक्यात शब्दात महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. यामध्ये सर्वप्रथम मी संविधानमध्ये सुरुवातीलाच आम्ही भारताचे लोक, आम्ही हा शब्द उच्चारला आहे. आम्ही म्हणजेच आपण सर्वजण एकच आहोत. आपल्यावर बाहेरील कोणाचाही अधिकार नाही. आपण सर्वजण स्वतंत्र आहोत. सार्वभौम. भारत देश कोणाच्याही अधीन नियंत्रणात नाही. तो स्वतः आपल्या धोरणांवर आपणच निर्णय घेतो. समाजवादी. देशातील गरिबी हटवण्यासाठीचे प्रयत्न, असमानता, भेदभाव दूर करून सर्वांना समान न्याय, भेदभाव कमी करून सर्व कल्याणकारी समाज निर्माण करण्याचे, एकत्रित आणण्याचे काम करतो. धर्मनिरपेक्ष. आपल्या भारत देशाचा स्वतःचा असा कुठलाही धर्म नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीस स्वतःचा धर्म मानण्याचा स्वातंत्र्य आहे. सर्व धर्माचा देशात आदर केला जातो, केला पाहिजे. लोकशाही. शासन जनतेच्या हातात आहे आणि नागरिक मतदानाद्वारे आपला देशाचा प्रतिनिधी निवडतो. हा आपला अधिकार आहे. गणराज्य. आपल्या देशातील पंतप्रधान, राष्ट्रपती हे पद कुठल्याही वारसा हक्काने मिळत नाही, तर ते निवडणुकीतून त्यांची निवड केली जाते. संविधान आपल्याला एक चार मुख्य मूल्यांची हमी देतं. ती मूल्य म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. न्याय: सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय. स्वातंत्र्य: आपले विचार, अभिव्यक्ती, बोलणं, धर्म, उपासना आणि विश्वास याचे स्वातंत्र्य. समता: पद आणि संधी, दर्जाची समानता. बंधुता: राष्ट्राची एकता, अखंडता टिकवून ठेवण्यासाठी बंधुत्वाची भावना वाढविणे. आपण संविधान स्वीकार हा 26 नोव्हेंबर 1949 रोजी केला व तो लागू झाला 26 जानेवारी 1950 रोजी. हा संविधान दिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्याची प्रेरणा मिळाली IAS अधिकारी झाडे खोब्रागडे सरांमुळे. त्यांनी संविधान शपथ आणि उद्देशिका वाचनाचा उपक्रम नागपूरमध्ये 2005पासून सुरू केला. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे 2008पासून महाराष्ट्रभर आणि 2015पासून संपूर्ण देशभर संविधान दिवस अधिकृतपणे साजरा केला जात आहे. भारतीय संविधानाचे मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. हे संविधानाची निर्मिती प्रक्रिया एक व्यक्तीने केली नसून ती संविधान सभेने केली आहे, ज्यात अनेक सदस्य होते. BN राव हे संविधान सभेचे संविधानिक सल्लागार होते आणि संविधानाचा पहिला प्राथमिक मसुदा तयार केला. SN Mukherjee हे संविधान सभेचे मुख्य मसुदाकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान सभेचे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस काम करून जगातील सर्वात मोठे लिखित संविधान तयार केलं. आपणच देशातील मोठी लोकशाही आहोत आणि ती टिकून ठेवणे आपली जबाबदारी आहे. या सर्वांच्या कार्याला मानाचा सलाम. हे माझे थोडक्यात माहिती स्वरूपातील मनोगत तुम्हा सर्वांना कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.